नमस्कार मित्रांनो, R S Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, गेल्या एक अर्ध्या पाऊण तासाच्या दरम्यान प्रत्येक मुलांना या पद्धतीचे मेसेज असे आलेले आहेत. तर हे मेसेज पहिल्यांदा काय आहे आपण बघूया. बघा, बॉम्बे हायकोर्टच्या वतीने या ठिकाणी ज्या मुलांनी जिल्हा न्यायालयाची भरती दिलेली आहे त्या प्रत्येक मुलाच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीचा मेसेज या ठिकाणी आलेला आहे आणि यामुळं बरीच मुलं घाबरलेली आहेत आणि बऱ्याच मुलांचे या ठिकाणी कॉल मेसेजेस येत आहेत की नेमकं कशा संदर्भामध्ये हा मेसेज आहे. तर या ठिकाणी हा मेसेज दुसरा तिसरा काय नसून मित्रांनो, ज्या मुलांनी ही परीक्षा दिलेली आहे त्या मुलांना या परीक्षेची माहिती जी काही स्थगिती मिळालेली आहे या परीक्षेला या ठिकाणी स्थगिती मिळालेली आहे, ही स्थगिती मिळालेली सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार या जिल्हा न्यायालयाच्या भरतीला स्टे आलेला आहे, स्थगिती मिळालेली आहे आणि ही स्थगिती कमीत कमी आता दहा आठवडे तरी राहणार आहे. किती? दहा आठवडे, दहा आठवडे राहणार आहे आणि याच्यानंतर दहा आठवड्याच्या नंतरची जी तारीख मिळणार आहे त्या तारखेनंतर आपल्याला कळेल की ही स्थगिती कायम राहणार किंवा उठणार. तर हे दहा आठवड्यानंतरचा प्रश्न आहे. परंतु आता हा जो काही मेसेज आलेला आहे तर हा मेसेज तुम्हाला पर्सनली आलेला आहे की ज्या मुलांना या संदर्भातल्या गोष्टी माहिती नसतील असं ग्राह्य धरून या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी तुमची वेबसाईट चेक करा किंवा तुमचा ईमेल I D check करा आणि याच्यावरती जर तुम्ही वेबसाईट चेक केली किंवा तुमचा ईमेल I D check केला तर त्याच्यावरती ही माहिती देण्यात आलेली आहे की तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊन तिथं ही जी काही स्थगितीची नोटीस आहे ती तुम्हाला बघायला मिळेल. तर फार काही या मेसेजमध्ये तथ्य नाही, फक्त तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी माहीत असावं की या भरतीवरती स्टे आलेला आहे आणि त्याचं नोटिफिकेशन माहीत व्हावं म्हणून फक्त हा मेसेज आलेला आहे. तर काळजी करण्याचं काही कारण नाही आणि या भरतीची स्थगिती उठेल किंवा काय होईल हे आता आपल्याला केव्हा समजेल तर दहा आठवड्यानंतर समजेल. धन्यवाद.